हो ना ना, 2 मिनिट थांबा.
केबल नाही लागला, केबल नाही लागला म्हणतो.
मतदारांना माझं हेच आव्हान आहे, धाराशिव लोकसभा मतदारसंघातील सर्व मतदारांना माझं हेच आव्हान आहे की उन्हाचे दिवस आहे, त्यामुळे लवकर सकाळी आपण जास्तीत जास्त मतदान करून घ्यावं. हे मतदान आपल्याला विकासासाठी करायचं आहे. आपल्या एका मतदानाने आपल्या धाराशिव मतदारसंघाच्या पुढच्या 5 वर्षाचा काय विकास होणार हे ठरणार आहे. त्यामुळे कृपा करून लोकांनी होऊ नये म्हणून मतदान न करणं असं करू नये. आजचा मतदानाचा आपला हक्क बजावून आपल्याला आपल्या धाराशिव लोकसभा मतदारसंघातील विकासाचा दिशा ठरवायची आहे. त्यामुळे जास्तीत जास्त लोकांनी मतदान करायचंय, लवकर करायचंय, म्हणजे उन्हाचा त्रास कोणाला होऊ नये म्हणून प्लीज काळजी घेऊन मतदान करा.
तुमच्यावर आरोप केला जातोय, पैसे वाटले जात आहेत.
मला नाही माहिती काय आरोप आहे. ज्यांना काही घेऊन जायला मतदारांपर्यंत नसतं ते अशा आरोप करून मतदारांना दिशाभूल करण्याचा प्रयत्न करतात. ज्यांच्याजवळ विकास मोदीजींनी केलेले 10 वर्षाचे काम आहे आणि पुढचे अजेंडा आहे त्यांना असे उद्योग करावे लागत नाही. मला माहित नाही कोणी आरोप केले आणि ते निवडणूक आयोग बघून घेईल.
आणि त्यामध्ये काल रात्रीपासून त्यांना सलग फोन येत होते, मात्र त्याच्यापैकी फोन त्यांनी जे सकाळी तक्रार आली आहे त्यानुसार तुमच्यावर थेट आरोप होते. काय नेमकं उत्तर द्या? 70-80 फोन त्यांना आले होते त्या रात्री.
आणि प्रशासन कारवाई करत नव्हतं, आम्ही कारवाई करायला भाग पडलं कलेक्टरांना.
आणि NCR दाखल केला त्यांनी याच्यामध्ये.
नाही, आपण जे सांगताय त्याबद्दल मला काही विशेष माहिती नाहीये, पण स्वाभाविकच आहे की विरोधक खोटे आरोप करणार, कारण त्यांना जनतेपर्यंत नेण्यासारखं खरंच काही नाहीये. 5 वर्षामध्ये भूलथापांच्या व्यतिरिक्त जनतेच्या हिताचं काहीच केलं नाही, त्यामुळे अशा गोष्टी अपेक्षित आहेत. आणि जर कुठे काही तक्रार झाली तर मग यंत्रणा जी आहे इलेक्शन कमिशनचे संबंधित अधिकारी त्या बाबतीत चौकशी करून कारवाई करतील.
तुम्ही फोनच्या बाबतीत काय म्हटलं?
पण यंत्रणा का
70-80 मिस कॉल त्यांना काल रात्रीपासून होते, याबद्दल नेमकं माहिती त्यांनी घेतली, सकाळी त्यांना त्याबद्दलची माहिती मिळाली.
लोकांनी 3.5 तास पकडून ठेवली ती वाहन पैशाची आणि
तर काल रात्री 70-80 मिस कॉल होते.
नाही आता नाही दोन
प्रशासन कारवाई करत नव्हतं. त्यांनी जेव्हा सकाळी कॉल केला तेव्हा ती कारवाई झाली असं त्यांचं म्हणणं आहे.
नाही आता ह्याच्यातच विरोधाभास दिसतोय. 70 मिस्ड कॉल, जनतेने याचा विचार करावा. जी व्यक्ती म्हणते की मी रोज एका फोनवर 500 कॉल घेतो आणि 3 फोनवरती म्हणजे 1500 कॉल, त्याचे जर 70 कॉल मिस होत असतील तर मग इतके दिवस आपल्याला नेमकं काय हा व्यक्ती सांगत होता त्याच्यावरती किती विश्वास ठेवायचा हे लोकांनी ठरवावं.
मतदारांना काय नेमकं आवाहन करायला दादा, कारण दिवसभरात ऊन खूप आहे.
नाही नाही, माझी सर्व मतदार बंधू भगिनींना नम्रतेची विनंती आहे की 10 नंतर ऊन वाढतं, अगदी 43 डिग्रीच्या वर सध्या तापमान जातंय, त्यामुळे आपण काळजी घ्यायला हवी. माझं आव्हान हेच आहे की तातडीने सकाळच्या सत्रामध्ये आपण मतदान कृपया करून घ्या. साधारण 10 पर्यंत मतदान करून घ्यावं अशी माझी आपल्याला आग्रहाची विनंती आहे. मोठ्या संख्येने आपण मतदान करायला हवं. लोकशाहीचा जो हा उत्सव आहे त्याच्यामध्ये आपण सर्वांनी आपला जो अधिकार आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलेला अधिकार जो आहे तो आपण जरूर बजावा, ही मी आपल्याला आग्रहाची नम्रतेची विनंती करतो.
14 आणि वाटतं का तुम्हाला 14 आणि 19च्या निवडणुकीतली पराभव?
19च्या निवडणुकीमध्ये काय झालं आपल्याला माहिती आहे, 14चं माहिती आहे. 24 मध्ये जनता पूर्ण ताकदीने महायुतीच्या पाठीशी खंबीरपणे आहे. मोदी साहेब आणि विकास हे दोनच विषय मतदारांच्या मनामध्ये आहेत आणि त्यामुळे महायुतीच्या उमेदवार जे आहेत त्या प्रचंड बहुमताने निवडून येणार आहेत.
तुमच्या आत्या आणि पत्नी दोघी लोकसभेत जातील का या?
निश्चितपणे माझ्या आत्या आणि पत्नी दोघी
तेरची लेक आणि तेरची सून दोघी पार्लमेंटमध्ये दिसतील मोदी साहेब.
आता हे हेडलाईन आहे, तेरची सून आणि तेरची लेक दोघी पार्लमेंटमध्ये दिसतील. धन्यवाद.
चला, thank you.